नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक भन्नाट, हटके आणि जबरदस्त कलाकृती, आणि तो आहे शंभर रुपयांच्या नोटांचा हार. हो, पंच्याहत्तर नोटांचं एक भन्नाट कॉम्बिनेशन. आणि हा हार जितका आकर्षक आहे तितकाच बनवायला खूप सोपा आहे. एक तास सुद्धा लागणार नाही तुम्हाला हार बनवायला.
Wow.
आणि हो, आधीही मी एक नोटांचा हार बनवला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तो व्हिडिओ पण नक्की बघा. आणि एक गोष्ट अजून सांगतो की हा हार मी पुन्हा कधीच बनवणार नाहीये, आणि का ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा हार बनवायला आपल्याला फारच कमी साहित्य लागणार आहे. आपण वापरणार आहोत शंभर रुपयाच्या पंच्याहत्तर नोटा. तुम्ही दहा, वीस, पन्नासच्या नोटांनी हा हार बनवू शकता. दुसरं म्हणजे आपल्याला एक स्टॅपलर लागणार आहे आणि आपल्याला लागणार आहे एक सॅटिनची रिबीन, सुंदर हार सुसज्ज होण्यासाठी. चला तर हार बनवायला सुरुवात करूया. हाराच्या दोन्ही बाजू हाराच्या पेंडंट इतक्याच आकर्षक असल्या पाहिजेत. तर पेंडंट आधी आपण हाराच्या बाजू बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने नोटा फोल्ड करणार आहोत. पहिला फोल्ड आपण विमान बनवताना पेपरला उभ्या बाजूवर जसा फोल्ड करतो ना, अगदी तसाच आहे. अशा आपल्याला वीस नोटा फोल्ड करायच्या आहेत. नंतर दुसऱ्या फोल्डसाठी नोट मध्यभागी फोल्ड करून तिची एक बाजू गोल फिरवून घ्यायची आहे. याही वीस नोटा लागणार आहेत आपल्याला. आता या दोन्ही पद्धतीने फोल्ड केलेल्या नोटा क्रमाने एकमेकांवर मांडून त्या स्टॅपलरने जोडून घ्यायच्या. अशा एकूण चाळीस नोटा वापरून बनल्या आपल्या हाराच्या दोन्ही बाजू. आहे की नाही एकदम सोपं? हाराचं पेंडंट अधिक आकर्षक दिसावं म्हणून आपण एक कोंदणही बनवून घेणार आहोत. सुरुवातीला नोटेला मध्य फोल्ड करून मग नोटेला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्या. अशा आपण एकवीस नोटा फोल्ड करून त्या साधारण सतरा अंशाच्या कोनात एकमेकांवर बसवून घ्यायच्या. मग आपलं सुंदरसं गोलाकार हाराचं कोंदण तयार होतं. आता बनवूया हाराचं मुख्य आकर्षण, ते म्हणजे हाराचं पेंडंट. प्रत्येक नोटेला मध्ये हलकासा फोल्ड करून नंतर कोनाच्या आकारात गोल फिरवा. हो, अगदी चणे शेंगदाणेवाला पुडी बनवतो ना तसा. मग स्टेपलर करा, झाला आपला एक कोन तयार. असे आपण चौदा कोन तयार करून घेणार आहोत आणि त्यांना गोल आकारात लावायचं, म्हणजे तयार होईल सुंदर आणि कलात्मक पेंडंट. जर तुम्हाला आतापर्यंतच्या स्टेप्स सोप्या वाटल्या असतील तर पटकन कमेंट्समध्ये इझी टाईप करा. आता शेवटची स्टेप, सगळे भाग तयार झाले की त्यांना एका सॅटिनच्या रिबीनवर स्टॅपलरने लावा, अगदी हळूवार प्रेमाने, म्हणजे आपला तयार होईल माइंड ब्लोईंग हार. आणि हा हार असा बनलाय की तो नुसता घालायचा नाहीये तर मिरवायचा आहे. आणि हो, सुरुवातीला सांगितलं होतं ना की हा हार मी पुन्हा कधीच बनवणार नाही, कारण पुन्हा सेम हार बनवण्यात काय मजा. तुमच्यासाठी पुढच्या वेळेला काहीतरी वेगळं नको का आणायला? मग तुम्ही सांगा कसा बनवणार सेम हार. तर मंडळी, हा नोटांचा हार तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब तो बनता है.
आणि हो, नोटांसारखी एक कोरी करकरीत कमेंटही नक्की टाका आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि मी इथे एका नोटांच्या हाराची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ पण नक्की बघा. पुन्हा भेटूया अशाच हटके आयडियांसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.